यूट्यूबवर व्हिडिओ पाहून नववीपर्यंत शिकलेल्या तरुणानं बनावट नोटांचा छापखाना सुरू केल्याचं उघडकीस आलंय. त्यानं एक लाख रुपयांच्या नोटा चलनात आणल्या. या प्रकरणी पोलिसांनी त्याला अटक करत दोन लाख तीन हजार रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत. तळोजा परिसरात तोंडरे येथे एका तरुणाकडे बनावट नोटा असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या मध्यवर्ती कक्षाला मिळाली होती. त्याद्वारे सहाय्यक आयुक्त अजयकुमार लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक सुनील शिंदे, सहाय्यक निरीक्षक हर्षल कदम यांच्या पथकानं बुधवारी रात्री सापळा रचला होता. यामध्ये तळोजा एमआयडीसी परिसरातून प्रफुल्ल गोविंद पाटील याला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतली असता काही बनावट नोटा मिळाल्या. त्यानुसार त्याच्या घराची झडती घेतली असता बनावट नोटांचा छापखाना उघडकीस आलाय. त्यानं छापलेल्या दोन लाख रुपयांच्या एक हजार चारशे त्रेचाळीस बनावट नोटा आढळल्या. त्यामध्ये पन्नासच्या पाचशे चौऱ्याहत्तर, शंभरच्या तेहतीस आणि दोनशेच्या आठशे छप्पन्न बनावट नोटांचा समावेश आहे. प्रफुल्ल हा घराच्यापासून एकटाच वेगळा राहतो. आर्थिक चणचण भागवण्यासाठी त्यानं बनावट नोटा कशा तयार करायच्या याची माहिती यूट्यूबवर मिळवली होती. त्यानंतर नोटा बनवण्यासाठी त्यानं कॉटन पेपर, प्रिंटर, स्कॅनर, नोटेवर चिकटवण्यासाठी हिरव्या रंगाची प्लॅस्टिकची पट्टी अशा साहित्यांची जमवाजमव केली होती. त्याद्वारे त्याने दहा, वीस, पन्नास, शंभर आणि दोनशे रुपयांच्या बनावट नोटा तयार करण्यास सुरुवात केली होती. मागील दीड महिन्यात त्यानं एक लाखांहून अधिक किमतीच्या बनावट नोटा वापरात आणल्या. मात्र काही व्यक्तींना त्याच्याद्वारे वापरात येत असलेल्या नोटांवर संशय आल्यानं त्यांनी पोलिसांना कळवलं असता त्यांचा भांडाफोड झालाय. या प्रकरणी प्रफुल्ल पाटीलवर तळोजा पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.